भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी मल्लिकार्जुन दुंडाप्पा तेली यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. शोकाकुल शिवानंद रामगोंडा बन्नी, सोसायटी सदस्य, बन्नी परिवार, सुसलाद. बातमी जत तालुक्याच्या सीमा भागातून उमदी विजयपूर महामार्गावर पुन्हा अपघात. कांदा घेऊन जाणारा ट्रक पलटी. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर कांदा वाहतूक करणारा ट्रक हळ्ळी येथे पलटी झाला. उमदी विजयपूर महामार्गावर पुन्हा अपघात झाला. समोरच्या वाहनाने कट मारल्याने अवजड वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात शुक्रवारी रात्री घडला आहे. नगर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग उमदी येथून गेला आहे. उमदी विजयपूर या मार्गावर सातत्याने अपघात होत आहेत. लोकांचे जीव देखील जात आहेत. मात्र या गेलेल्या जीवांचे प्रशासनाला देणेघेणे नाही का, असा सवाल इथे उपस्थित केला जात आहे. या मार्गावर सातत्याने होत असलेल्या अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी उमदी विजयपूर मार्गावर सूचना फलक, वळणाच्या ठिकाणी रेडियम्स व बाजूपट्ट्या रुंदावणे अपेक्षित आहे. अरुंद रस्ता तसाच सोडल्याने या मार्गावर मोठी वाहने सुसाट वेगाने मोठ्या प्रमाणात ये जा करीत आहेत. त्यामुळे या मार्गावर अपघात हे दिवसेंदिवस वाढत आहेत. या रस्त्यावर मुक्या प्राण्यांचा जीव तरी दररोज जातोच, मात्र अपघातामध्ये अनेक लोकांचेही जीव गेले आहेत. तरीही प्रशासन याकडे गांभीर्याने का पाहत नाही, असा सवालही उपस्थित होत आहे. उमदी विजयपूर या मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे अपघात होत आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला बाजूपट्ट्या नसल्याने मोठी अवजड वाहने रस्त्याच्या बाजूलाच घेतल्यानंतर ती सरळ पलटी होत आहेत आणि या अपघातामध्ये वाहनांचे तरी मोठे नुकसान होतच आहे, मात्र जीव गेल्यानंतर प्रशासन जागे होणार का, असा सवाल वाहनधारक आणि नागरिकांनी विचारलेला आहे. त्यामुळे या मार्गावर सूचना फलक, रेडियम्स, बाजूपट्ट्या रुंदावणे ही महत्त्वाची कामे महामार्ग प्रशासनाने तातडीने करून घ्यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या मार्गावरील नागरिकांनी दिलेला आहे.